नमस्कार, मी पूजा मालुसरे, न्यूज अनकटमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मराठवाड्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी पाऊस पडला, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठलं, त्यामुळे त्यांचा संसार संपूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपण आता पुण्यातील काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षा जे मराठवाड्यातून वेगवेगळ्या ज्या जिल्ह्यांमधून आलेले विद्यार्थी आहेत आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत नेमकं त्यांचं काय आहे परिस्थिती. सर, जे मराठवाडा आहे तिथे जिल्ह्यांमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस झाला, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाले, काय मागणी आहे?
मागणी हेच आहे की तुम्ही आता सरसकट आपण काय म्हणतो की तुम्ही सरसकट आज ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. तुम्ही आता तुम्ही म्हणताल की आपण सरसकट सगळ्याला मदत जाहीर करू. मदत जाहीर करणं सध्या गरजेचं नाही, मदत मिळणं गरजेचं आहे. तुम्ही मदत जाहीर करताल 10 रुपये आणि ते मिळतील 2 वर्षाने, 5 महिन्याने, 3 महिन्याने. 1 रुपये आता भेटणं गरजेचं आहे. ते आर्थिक स्वरूपात नाही, वस्तू स्वरूपात, कसल्याही स्वरूपात आज मदत मिळणं गरजेचं आहे, जाहीर असणं गरजेचं नाही. आणि माझं एक स्पष्ट मत आहे, साधारण एक मागणी आहे की तुम्ही सरसकट आहे ना ओला दुष्काळ जाहीर करून टाका जिथे जिथं महापूर आहे. आणि मी राज्यातल्या तमाम जनतेला, शेतकरी बांधवाला, मध्यमवर्गीय युवकांना पण या माध्यमातून आवाहन करतो की आता सध्या सरकार तुम्हाला मदत करेल की नाही करेल ह्या गोष्टीकडे आपण बघायचं नाहीये. ज्यावेळेस कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी किंवा कोकणाकडे महापूर होता त्यावेळेस धावून जाणारे सर्वप्रथम सरकारचे पहिले हेच लोक होते, तेच बीडवाले होते, तेच जालन्यावाले होते, तेच संभाजीनगरवाले होते, तेच नगरवाले होते, तेच धाराशिववाले होते, तेच सोलापूरवाले होते. आता ते लोक अडचणीत आहे, तर आता परत आपल्याला राज्याला एक आदर्श दाखवायचा की अरे मदतीला धावून जाणारे साताऱ्यावाले आहेत, अरे अन्नदान घेऊन जाणारे कोल्हापूरवाले आहेत, अरे निधी घेऊन जाणारे आमचे सांगलीवाले, सातारावाले आहेत. मी त्या लोकांना मनापासून विनंती करतो की आपण आता त्यांच्या मदतीला गेलं पाहिजे. पुणे आणि मुंबईमधले जे नोकरदार वर्ग यांना जाणं शक्य नाही, पण 500 असेल, 1000 असेल, एक बिस्किट पुडा का होईना आपल्या माध्यमातून आज त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे, जेणेकरून ते शेतकऱ्यांचे जे हाल होत आहेत ह्या हालापासून ते दूर होतील. आणि राहिला विषय पुण्यामध्ये जे स्पर्धा परीक्षा करतायत मुलं, त्यांचे आई वडील तिकडे रडते आईबाप आणि पोरगं इथं अभ्यास करेल कशावरून हो? ह्या मंत्र्यांचे, ह्या राज्यकर्त्यांचे, ह्या विरोधी पक्षातले बी असतील आणि सत्ताधारी पण असतील, ह्यांची मुलं, ह्यांचे आईबाप एसीमध्ये आणि आमचे काही लहान बंधू, आमचे आईबाप पाण्यात आणि ते रडतायत, हे कसं चालणार आहेत? म्हणजे तुमचे आई वडील, तुमचे मुलं एसीमध्ये आणि आमचे आई वडील आणि आमची मुलं पाण्यामध्ये रडतायत, हे खरंच योग्य नाही. 1 रुपया सध्या ओला दुष्काळ आपण जाहीर करणं खूप गरजेचं आहे, अशी आमची मागणी आहे.
दादा, मराठवाड्यात जो असा जो दुष्काळी आता पूर्ण पाऊस झालाय, त्यामुळं घरच्यांसोबत बोलणं झालं का? त्यांच्याकडनं काय परिस्थिती काय नेमकी तिथं?
मित्रपरिवारांशी बोलणं होतं, घरातले जे लोक आहेत मित्रांचं सगळ्यांचं, तर मुळात म्हणजे परिस्थिती ते विचित्र आहे. घरामध्ये संसार वाहून गेलेला आहे सगळा आणि एक पैन पै गोळा करून संसार उभं करणं, भांडी गोळा करणं, ह्याच्यासाठी एक पिढी खपत असते. आणि हा गेल्या 5-6 दशकातला सर्वात जास्त पर्जन्य असलेलं प्रमाण होतं. यामुळं घरातल्या कुठल्या जीवनावश्यक वस्तूसुद्धा वाहून गेलेल्या आहेत. माणसांच्या अंगावरचा कपडा फक्त आहे आणि त्याच्यावरती ते आज या सगळ्या परिस्थितीला सामोरे जात आहेत. माझं सरकारला निवेदन आहे की लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करून लवकर लोकांना मदत निधी मिळाला पाहिजे. शासकीय तत्वावरती आरोग्य वाहिका, जेणेकरून तिथले जे काही साचलेलं आहे तर लवकर आजार पसरणार नाहीत ह्याच्यासाठी आरोग्यवाहिका तिथं असल्या पाहिजेत. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांच्या फी माफ केल्या पाहिजेत, कारण की विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्यसुद्धा वाहून गेलेलं आहे. अशात विद्यार्थी शिकणार काय आणि पुढं काय करणार? मुळात अख्खं कुटुंब मानसिक आघातावरती लागलेले आहेत. आणि स्पर्धा परीक्षेसाठी आलेले जे पुणे शहरामध्ये आलेले विद्यार्थी आहेत, तिकडं आईबाप रडतंय आणि विद्यार्थी इकडं अभ्यास करतोय. 2 दिवसावरती आलेली राज्यसेवेची परीक्षा आहे, अशा वेळेस रस्ते सुरळीत नाही आहेत, पेपर पुढे ढकलले जातील का? विद्यार्थ्यांना मानसिक आधार दिला जाईल का? सर्वांना सामाजिक न्याय एकतत्वावरती मिळेल का? सगळ्यांना समान संधी असली पाहिजे, तर ह्याचाही विचार केला गेला पाहिजे. ग्रामीण भागातली सध्या परिस्थिती अत्यंत विदारक आहे. त्याचबरोबर जे काही पीक गेलेलं आहे ते पीक गेलेलं वाहून सगळं गेलेलं आहे. मग अशा वेळेस मिळणारी जी रक्कम आहे ती तुटपुंजी न देता तुम्ही उद्योजकांना 9,000 कोटी देताय, तर मग कमीत कमी शेतकऱ्याला जगल एवढं तरी द्या. त्याची हमाली मजुरी सगळ्या शेतीचं उत्पन्नच जात आहे 10-20 हजाराच्या वरती, आणि त्याला तुम्ही 2,500 वरती घे म्हणून शांत बसवत असाल तर हा घोर अन्याय आहे. शेतकरी जगला पाहिजे. जय जवान जय किसान हा आपला नारा होता. शेतकरी हा इथल्या देशाचा मूळ आधार आहे. तोच जर असा आसमानी संकटासमोर जर गेला आणि त्याला जर तुम्ही आधार बनला नाही तर तुमचं काही हे नाही आहे. तुम्ही प्रतिकात्मक राजकारण सोडून सत्ताधारी आणि विरोधक यांनी बाजूला सोडून माणुसकीच्या नात्याने सगळ्यांनी एकत्र यावं आणि शेतकऱ्यांना मदत करावी ही अपेक्षा.
ऐन दिवाळीपूर्वी अशा गोष्टी झाल्या, दिवाळी कशी साजरी करणार अशा परिस्थितीत? शेतकरी दिवाळी नाही त्याला यावर्षी करता येणार.
नाही, आता शेतकऱ्याची दिवाळी या वर्षी कडूच झाली आहे. आणि शेतकऱ्याची म्हणण्यापेक्षा मराठवाड्याची आणि काही आजूबाजूच्या महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये देखील, म्हणजे हे एक आसमानी संकट मराठवाड्यावर महाराष्ट्रावर आलेलं आहे. एक सुलतानी संकटसुद्धा म्हणता येईल याला. आणि म्हणजे गेल्या अनेक दशकं जेवढा पाऊस झाला ना एवढा अचानक पाऊस आलेला आहे आणि सगळी व्यवस्था कोलमडलेली आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिलं शेतात तर 2-2 दिवस झालं शेतातनं पाणी जात नाही. म्हणजे आमच्या भागात सोयाबीन घेतलं जातं, सोयाबीन पूर्णतः खराब झालेलं आहे. म्हणजे लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, लोक अंगावरच्या कपड्यांनिशी त्यांना घर सोडायची वेळ आली आहे. जमिनीचा पूर्ण मातीचा थर वरचा होऊन गेला. 2 वर्ष पुढचे लागतील की तो मातीचा थर पुन्हा वापस यायला आणि पुन्हा कुठंतरी त्यातून चांगलं पीक निघेल. आणि जे काही राजकारणी येत आहेत जात आहेत, फोटो सेशन चालू आहे, 100-200ची मदत घेऊन येत आहेत, त्याच्यावर पण फोटो लावत आहेत. म्हणजे ह्या राजकारण्याला लाज वाटायला पाहिजे हरामखोर लोकांना. तुम्ही फोटो सेशनसाठी जाताय का तुमच्या प्रचारासाठी जाताय? तिथं सरसकट शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे आणि 2000 कोटीचं पॅकेज तुम्ही जाहीर करताय, हे शेतकऱ्यांचं जखमीवर मीठ चोळायचं काम तुम्ही केलेलं आहे. आमची मागणी आहे ज्याप्रमाणे उद्योगपतींचे हजारो कोटीचे कर्ज माफ करता, त्याप्रमाणेच शेतकऱ्यांना सुद्धा सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट मदत शेतकऱ्यांना झाली पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळात ही शेतकऱ्यांची पोरं राजकारणाच्या घरात घुसायला देखील कमी करणार नाहीत. नेपाळमध्ये काय झालंय ते तुम्ही पाहू शकता. आज मागील 2 दिवसापूर्वी लडाखमध्ये काय झालं हे देखील पाहू शकता. शेतकऱ्यांची पोरं जर रस्त्यावर उतरली तर तुम्हाला आवरणं कठीण होईल, कारण की अत्यंत वाईट परिस्थिती आहे. ज्यावेळेस आम्ही शिक्षणासाठी मराठवाडा असेल किंवा इतर भागातून पुण्यात स्थायिक होतो, आम्हाला तर घरच्याच शेतीतनं जे उत्पन्न आहे त्याचाच आधार आम्हाला असतो. पण आज आम्ही इथं जगायचं कसं? म्हणजे आमच्यातले तर जे अल्पभूधारक शेतकरी त्यांचे जे आमचे मित्र बांधव आहेत त्यांचं तर परिस्थिती अवघड आहे. म्हणजे ते आज म्हणजे अक्षरशः त्यांचे चेहरे पडलेत की पुढचा महिना काढायचा कसा, रूम भाडं द्यायचं कसं, मेसचे पैसे द्यायचे कसे, म्हणजे अशी परिस्थिती आहे. तर सरकारला आमचं हे पण म्हणणं आहे की तुम्ही परीक्षा फीस माफ करा विद्यार्थ्यांची, आणि स्वयंसेवी संस्था असतील, इतर जे कोणी मदत करणारे असतील त्यांनी पुढे यावं. तर विद्यार्थ्यांच्या जेवणाची सोय असेल NGOच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून कशी करता येईल हे देखील पाहावं असं आम्हाला वाटतं.
सुप्रिया सुळेंनी स्पर्धा परीक्षा पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी केली आहे.
हो, नक्कीच. जो सध्या राज्यात जी परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचा अभ्यास साहित्य वगैरे वाहून गेले, वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे आणि 28 तारखेला राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आहे. तर 28 तारखेपर्यंत हवामान खात्यानं मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. मग अशा परिस्थितीत हजारो विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे परीक्षा पुढे ढकलायला काही हरकत नाही.
दादा, तू कोणत्या जिल्ह्यातला आहे आणि घरची परिस्थिती सध्या आता काय आहे?
मी सोलापूर जिल्ह्यामधला आहे. माझा मोहोळ तालुका आहे. माझ्या तालुक्यामध्ये सीना नदीला खूप पूर आला आहे. 2 दिवसापासून शेतामधून पाणी जात नाही आहे. चिखल झालेला आहे खूप. जीवनावश्यक वस्तू वगैरे वाहून गेलेल्या आहेत खूप. शेळ्या मेंढ्या पण गेलेल्या आहेत वाहून. आणि जे आम्ही कर्ज घेऊन शेतीसाठी कर्ज घेतलं होतं, 10,000 रुपयामध्ये आम्ही युरिया वगैरे घेतला होता विकत, खत वगैरे, तर त्याचं ते सुद्धा वाया गेलेलं आहे. त्याचंही नुकसान झालेलं आहे आमचं. 10,000 रुपयाचं आम्ही खत युरिया वगैरे घेतला होता शेतीसाठी, तर शेतीमध्ये पूर्ण चिखल आणि गाळ झालेला असल्यामुळे आमचं खूप नुकसान झालेलं आहे. तर सरकारने याच्यावरती एक विशेष कृषी अधिकाऱ्यांची एक समिती गठीत करून याची लवकरात लवकर पंचनामे करणं गरजेचं आहे खूप, आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत आर्थिक मदत द्यावी अशीच अपेक्षा मी करेन.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली जाते, तर त्या संबंधात तुला काय वाटतं?
मी ॲक्च्युली सोलापूर जिल्ह्यातला सांगोला तालुक्यातला आहे. कालच माझ्या वडिलांशी सुद्धा फोन झाला मला. मग त्याच्यातून मला खूप म्हणजे असे गंभीर बाबी कळाल्या, कारण आमच्या म्हणजे जमिनीतला जो वरचा मातीचा थर आहे तो पूर्णच वाहून गेला. म्हणजे जी लावलेली पहिली पिकं होती, कडधान्याची पिकं होती, ती सगळी म्हणजे वाहून गेल्यामुळे आता आम्हाला ते काही करता पण येत नाही. त्यामुळे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून लवकरात लवकर पंचनामे करून आम्हाला योग्य ती तातडीची मदत द्यावी अशी सरकारला माझी विनंती आहे.
आपण पाहतोय ऍडव्हर्टाइजमेंट पण झाली की एकनाथ शिंदेंनी जे किट वाटलेत शेतकऱ्यांना तिकडं, तर तुम्हाला काय वाटतं त्यावर?
हो. आहे नक्कीच. आता कसं आहे, शिंदे साहेब नेहमीच संवेदनशील राहिलेत, पण काही अतिउत्साही कार्यकर्ते असतात जे असे प्रकार करतात ज्याच्यामुळे नेत्यांनाच त्रास होतो. तर असं करायला नाही पाहिजे. आपण शेतकऱ्यांना जसं जास्तीत जास्त मदत होईल हे पाहणं गरजेचं आहे आणि असे प्रकार टाळले पाहिजे.
एकूणच आपण पाहिलंय जगाचा पोशिंदा म्हणजे आपले शेतकरी ज्यांच्यामुळे आपण घरात अन्नधान्य खातो, मात्र त्यांनाच यावर्षी या पावसामुळे त्यांची अत्यंत गंभीर अशी स्थिती झाली आहे. या विद्यार्थ्यांकडून मागणी केली जात आहे लवकरात लवकर सरकारने पंचनामे करावे आणि सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांची मदत करावी अशी या विद्यार्थ्यांकडून मागणी केली जात आहे. Pooja Malusare, news uncut, Pune.